सोलापूर जिल्ह्यामधील हातभट्टी तयार होणारी 54 ठिकाणे व सर्वाधिक हातभट्टी विक्री होणारी 350 गावांची माहिती ऑपरेशन परिवर्तन सुरू करण्यापूर्वी तत्कालीन पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांनी संकलित केली होती, पण त्यांच्या बदलीनंतर कारवाईत सातत्य राहिलं नाही. आता ते बंद पडल्याचं दिसतंय. दुसरीकडे नव्या पोलीस अधीक्षकांनी अनुसूचित जाती जमातीतील गुन्हेगारांसाठी पहाट उपक्रम सुरू केला असून गुन्हेगारीच्या दलदलीमधून गुन्हेगारांना बाहेर काढण्याचा त्यामागचा हेतू आहे. अवैध हातभट्टी दारू निर्मितीसाठी राज्यभरामधून पोचलेल्या मुळेगाव तांड्याची ओळख 25 वर्षात पोलिसांना पुसता आलेली नाही. याशिवाय दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये 11 तर उत्तर सोलापूर माळशिरस तालुक्यामध्ये प्रत्येकी 9 तर करमाळ्यात 7, अक्कलकोट सांगोल्यामध्ये प्रत्येकी 6, पंढरपूरमध्ये 3, मोहोळ तालुक्यात 2 अशा गावांच्या हद्दीमध्ये हातभट्ट्या आहेत. या पार्श्वभूमीवर अवैध व्यावसायिकांना त्यामागपासून परावर्तित करणं, गावागावामधील तरुणांमधील व्यसनाधीनता कमी व्हावी व गावामधील भांडणतंटे कमी व्हावे म्हणून ऑपरेशन परिवर्तन राबवण्याचा निर्णय झाला आहे. संपूर्ण माहिती संकलित करून गाव पोलीस अधिकाऱ्यांना दत्तक देण्यात आले आहेत. हातभट्ट्यांवर आठवड्यातून किमान 3 वेळा अचानक धाडी टाकला, जेणेकरून नफ्यापेक्षा तोटाच अधिक होईल आणि तो व्यक्ती व्यवसाय सोडून देईल असा त्यामागचा हेतू होता. पण सध्या ऑपरेशन परिवर्तनची जागा पहाटने घेतली असून त्याअंतर्गत गुन्हेगार पोलीस अधिकाऱ्यांना दत्तक दिले आहेत.